नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर सतत पालकची भाजी खाऊन खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा प्रकारची भजी एकदा नक्की ट्राय करा. त्याचबरोबर अगदी चविष्ट अशी भजी कमीत कमी साहित्यात कशी बनवायची ते आज मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. पालकची भजी बनवण्यासाठी मी इथे सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. दीड चमचा जिरे टाकायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे आणि थोडीशी अशी बारीक चिरलेली आपल्याला कोथिंबीर यामध्ये टाकायची आहे, अगदी थोडीच टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी पालकची एक पेंडी आणलेली होती, त्यातली आपल्याला अर्धीच घ्यायची आहे. अर्धी पालक ही आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित अशी बारीक चिरून आणि धुवून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे मी अशा प्रकारे याला बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये कांदा मिक्स करायचा आहे. तर इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन चमचे हिरव्या मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक किसलेला बटाटा टाकायचा आहे. तर इथे मी एक बटाट्याचा वापर केलेला आहे आणि तो व्यवस्थित असा किसून व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर अशी व्यवस्थित टाकून झाली की त्यानंतर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ मिक्स करणार आहोत. तर इथे मी एक चमचा मीठ टाकलेले आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ टाकू शकता. त्यानंतर एक चमचा जिरे टाकायचे आहे, एक चमचा हळद टाकायची आहे, दीड चमचा गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाल्याने देखील खूप छान फ्लेवर होतो, त्यामुळे तुमच्याकडे जेवढे मसाले असतील तेवढे तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये चिमूटभर सोडा मिक्स करायचा आहे, जो खायचा सोडा असतो तोच मिक्स करायचा आहे. अर्धा चमचा ओवा असा अशा प्रकारे क्रश करून टाकायचा आहे, त्यामुळे देखील खूप छान फ्लेवर येतो. आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही सर्व जिन्नस मिक्स झाली पाहिजे. अशा प्रकारे हा आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही आपल्याला स-, व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हे मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला थोड्या वेळ ते तसंच पाणी सुटण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आप-, आपण यामध्ये एक कप बेसन मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मी सध्या अर्धाच कप बेसन यामध्ये टाकलेलं आहे. लागेल असंच आपल्याला बेसनचा वापर करायचा आहे, एकदम नाही घ्यायचं. तर जे पाणी सुटलेलं आहे त्यामध्ये आपलं बेसन हे व्यवस्थित असं मिक्स करून होतं. आपल्याला एक्स्ट्रा पाणी घ्यायची गरज नाही लागत. जर वाटलंच तुम्हाला थोडंसं कोरडं कोरडं पीठ तर तुम्ही थोडं पाणी घेऊन व्यवस्थित असं ते पीठ मळू शकता. तर इथे मी सध्या अर्धा कप बेसन घेतलेलं आहे. तर इथे मला हे पीठ थोडं सैल वाटत आहे, सो त्यामुळे मी अजून बेसनचा वापर करत आहे. म्हणजे मला इकडे एकूण एक कप बेसन लागलेलं आहे. तर आता हे व्यवस्थित असं बेसन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपलं हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. पालकामध्ये जे पाणी होतं त्यामध्ये आपलं हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर पाहू शकता. त्यानंतर इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल हे व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये बसतील एवढे भजी तळण्यासाठी सोडायचे आहेत आणि व्यवस्थित असे हे आपल्याला दोन्ही बाजूने खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला देखील विसरू नका.
तर अशा
अशा प्रकारे आपल्याला हे दोन्ही बाजूने व्यवस्थित असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता कलर देखील किती सुरेख आलेला आहे. तर आपली भजी जी आहे ती व्यवस्थित दोन्ही बाजूने भाजून झालेली आहे. तर आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊयात. चवीला खुसखुशीत आणि त्याचबरोबर अगदी भन्नाट अशी लागणारी पालक भजी आपली तयार करून झालेली आहे. तुम्ही याला सॉसबरोबर किंवा दह्याबरोबर देखील सर्व करू शकता.